नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. janmashtami विशेष आज आपण श्रीकृष्णाचा लाडका पदार्थ म्हणजेच लोण्याचा गोळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. लोणी तयार करण्यासाठी इथे मी जवळपास नऊ ते दहा लिटर दुधाची साय एका डब्यामध्ये साठवून घेतलेली आहे आणि त्यामध्येच मी रात्री एक मोठा चमचा दहीचा मिक्स करून घेतलेला आहे आणि हे दही मी रात्रभर फ्रीजमध्येच ठेवून घेतलेलं आहे आणि आता ते लोणी तयार करण्यासाठी बाहेर काढून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण थंडच आहे. आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे दही काढून घेऊया. हे बघा, एक साथ आपल्याला जास्तीचं टाकायचं नाहीये, थोडंसंच मी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, मी मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी काढून घेते आणि उर्वरित सुद्धा याच प्रकारे मिक्सरला फिरवून घेते. सर्व दही इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी ॲड करायचं आहे. जवळपास मी अर्धा लिटर पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण हे असंच हलवून घेऊया. थंड पाणी ॲड केल्याने काय होतं, लोण्याचा मस्त गोळा तयार होतो. त्यामुळे अगोदरच तुम्ही थंड पाणी करून घ्या आणि नंतर त्यामध्ये ॲड करा. हे बघा, याच प्रकारे आपल्याला चमच्याने हे एकजीव करत राहायचं आहे जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत.
पूर्वीच्या बायका काय करायच्या, त्यांच्याकडे मोठी रांजण असायची, त्यामध्ये हे सर्व दही काढून घ्यायच्या आणि मस्तपैकी रवीने अशा घुसळून घ्यायच्या, म्हणजेच हलवून घ्यायच्या. तेव्हाचं लोणी आणि आत्ताच्या लोणीमध्ये खूप फरक आहे. आजकालच्या बायका डायरेक्ट मिक्सरला फिरवतात, जेणेकरून त्यांचं काम अगदी झटपट होईल. हे बघा, या प्रकारे आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आता मी हे सर्व पाणी एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेते आणि पुन्हा यामध्ये पाणी काढून घेते. यामधलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी दुसरं पाणी ॲड करते आणि पुन्हा हे असंच हलवून घेते. याने काय होतं, लोण्याचा गोळा तर मस्तच लागतो, पण यापासून जर तुम्ही तूप तयार करत असाल ना तर तुपाला वाससुद्धा येत नाही आणि तूप जास्त दिवस टिकतं. हे बघा, याच प्रकारे आपण आणखीन एक ते दोन वेळा हे असंच पाण्याने धुवून घेणार आहोत. पुन्हा यामध्ये मी थंड पाणी ॲड करते. असंच आपल्याला हे एक तीन ते चार वेळा करून घ्यायचं आहे, जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. तर हे लोणी मी जवळपास चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि हे बघा, मस्तपैकी आपलं घट्ट असं लोणी तयार झालेलं आहे. आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे इथे आपला लोण्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेनंतर सर्वांना वेध लागतात ते गोकुलाष्टमीचे, म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीचे. भगवान श्रीकृष्णाचा वाढदिवस म्हणून janmashtami साजरी केली जाते. श्रीकृष्णाचा आवडता खाऊ होता माखन म्हणजेच लोणी. महाराष्ट्रामध्ये dahi handi हा खेळ याचसाठी मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आज आपण श्रीकृष्णाचा आवडता खाऊ लोण्याचा गोळा कसा तयार करायचा ते पाहिले. तुम्हाला आजची recipe नक्कीच आवडली असणार आणि तुम्ही देखील गोपाळकाळासाठी ही recipe घरी नक्की ट्राय कराल याची मला खात्री आहे. घरी गोपाळकाळा कसा तयार करायचा याची रेसिपीसुद्धा मी याआधी आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ती बघू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.